गुन्हे शाखेचे अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक मस्के, त्याचबरोबर पोलीस उपनिरीक्षक मोरे आणि त्यांच्या टीमने दिनांक बारा जानेवारीला देसाई नाका शीळ डायघर परिसरामध्ये एका संशयित आरोपीला ताब्यात घेतलं. त्याचं नाव आहे जॉन जेम्स फ्रान्सिस उर्फ ओना चिडोजी एलिझाबेथ, राहणार उलट राहणार मस्जिद बंदर मुंबई आणि मूळ राहणार आहे नायजेरियन. याच्या ताब्यामध्ये आपल्याला देसाई नाक्याला एकूण सहाशे एकसष्ट ग्रॅम एम डी अंमली पदार्थ मिळून आला. त्याची किंमत सुमारे सहासष्ट लाख अठरा हजार रुपयाच्या जवळपास आहे. या आरोपीवर यापूर्वी बांद्रा मुंबई येथे एन डी पी एस अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये तसेच पासपोर्ट खोटा पासपोर्टाच्या अनुषंगानं गुन्हा दाखल आहे. सदर आरोपी हा सध्या पोलीस कस्टडीत असून त्याचा पोलीस कस्टडी रिमांड हा दिनांक सतरा जानेवारीपर्यंत आहे. सदर गुन्ह्यामध्ये या आरोपींना अंमली पदार्थ कुठून आणले, त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये त्याच्यासोबत आणखीन कोण सहभागी आहे, कोण कोण आरोपींचा याच्यामध्ये सहभाग आहे आणि इथं ठाणे परिसरामध्ये किंवा शीळ डायघर परिसरामध्ये तो अंमली पदार्थ तो कुणाला विकणार होता किंवा कुणाला पुढे सप्लाय करणार होता, देणार होता, त्या अनुषंगानं पोलीस अधिक तपास करत आहे.
सर, कोडिनयुक्त कफ सिरप पण पकडण्यात आलेलं आहे, त्याबद्दल काय सांग?
दिनांक नऊ जानेवारीला गोवेनाका कोनगाव भिवंडी येथे दोन संशयित आरोपी ताब्यात घेण्यात आले. एक नौशाद शेख आणि मोहम्मद अन्सारी यांच्याकडून जवळपास चारशे सदुसष्ट कोडिन फॉस्फेटयुक्त रसायनाच्या औषधाच्या बाटल्या मिळून आल्या. त्याच्यामध्ये अल्टोरेक्स सी डी आणि आर डी कोडिमोस्टर अशा या बाटल्या आहेत. सदरच्या औषधाच्या बाटल्या ह्या नशेकरता किंवा अंमली पदार्थ म्हणून त्याचा वापर केला जातो. या गुन्ह्यातील जो आरोपी अटक आहे नौशाद, याच्यावर देखील पूर्वी एक गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यामध्ये देखील अँटी नार्कोटिक सेल सदरच्या बाटल्या किंवा औषधाचे हे जे अंमली पदार्थ आहेत ते कुठून आणलेले आहेत, कुणाला सप्लाय करणार आहे किंवा त्याचं कोण सेवन करण्यासाठी कोणाकोणाला देणार आहे, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करीत आहोत.
सर, ह्याला रिस्ट्रिक्शन असताना सुद्धा हे कसं काय बाहेर आलं?
सदरच्या औषध औषधाच्या बाटल्या ह्या मेडिकल स्टोअरमध्ये किंवा औषधाच्या दुकानामध्ये विदाऊट प्रिस्क्रिप्शन देण्यासाठी त्याच्यावर बंधन आहे. या आरोपींनी ह्या बाटल्या कुठल्या मेन डिस्ट्रीब्युटर आहेत का, सप्लायर आहेत का किंवा जे मोठे स्टॉकिस्ट आहेत त्यांच्याकडून खरेदी केल्या, त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत.
तर कशा प्रकारे हा कफ सिरपचा वापर करतो अंमली पदार्थ म्हणून?
सदरचं कफ सिरप हे नशा करण्यासाठी किंवा अंमली पदार्थ म्हणून त्याचा वापर केला जातो. हे डायरेक्टली कन्झ्युम केलं जातं किंवा सेवन केलं जातं, ज्याच्यामुळे कोडिन फॉस्फेट या रसायनामुळं त्या त्याचा परिणाम शरीरावर आणि मेंदूवर होऊन नशा त्याच्यामध्ये भाव येतो.
सर, अजून आरोपी ह्याच्यामध्ये सापडण्याची शक्यता आहे का?
अजून यांच्यासोबत कोण आरोपी आहेत किंवा कोण याच्यामध्ये सामील आहे त्याचा देखील तपास अंमली पदार्थ विरोधी पथक करत आहे.